नमस्कार मित्रो हो, बहिणींसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल तर आता आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या महिन्याचे अर्ज अप्रूव्हल मंजूर झालेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण जर अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल तर आज सकाळपासून बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ज्या बहिणींनी जुलैमध्ये अर्ज केलेला आहे त्यांचा अर्ज अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे, पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत, अशा बहिणींच्या खात्यामध्ये, त्याचबरोबर ज्या बहिणींनी ऑगस्टमध्ये देखील अर्ज केलेला आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये देखील अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही आहेत, अशा जुलै व ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर वाट पहा, येत्या 3 दिवसामध्ये म्हणजे साधारण 31 ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यामध्ये हे जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा होतील. पण पैसे जमा होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अट आहे, नेहमी आम्ही आपल्याला व्हिडिओमधून सांगत असतो की आपलं बँक खातं हे आधार सीडिंग असलं पाहिजे, DBT link असलं पाहिजे, तरच आपल्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा होतात. आपला अर्ज अप्रूव्हल झालेला असेल, मंजूर झालेला असेल आणि आपलं जर बँक खातं, मग तुम्ही फॉर्म भरताना दिलेलं बँक खातं असू दे किंवा तुमचं कोणतंही एक बँक खातं हे DBT link म्हणजेच आधार सीडिंग असलं पाहिजे. आधार लिंक वेगळं, आधार सीडिंग वेगळं, त्यामुळे आपलं बँक खातं हे आधार सीडिंग DBT link असलं पाहिजे. जे बँक खातं आपलं आधार सीडिंग आहे, DBT link आहे आणि ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे, त्या खात्यामध्ये आपल्याला हे जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा होणार आहेत. आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज आपल्याला आलेला नसेल तर आपल्याला आपला बँक बॅलन्स देखील चेक करावा लागेल किंवा आपल्या बँकेचा जो काही बॅलन्स चेक करण्यासाठीचा टोल फ्री नंबर आहे त्या टोल फ्री नंबरवरती कॉल करून, मिस कॉल करून देखील आपण आपला बँक बॅलन्स जो आहे तो चेक करू शकता. म्हणजे आपल्या खात्यामध्ये हे जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा झालेले आहेत का नाही हे आपल्याला समजेल, कारण बऱ्याच वेळेला मेसेज आपल्याला उशिरा देखील येऊ शकतो, त्यामुळे आपण आपला बॅलन्स देखील चेक करून पहा. आणि जर आपल्या खात्यामध्ये हे पैसे अजूनपर्यंत जमा झाले नसतील तर काळजी करू नका, येत्या 3 दिवसामध्ये म्हणजे साधारण 31 ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जुलै व ऑगस्टचे जमा होतील. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांचा अर्ज जुलै व ऑगस्टमध्ये अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला आहे अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पात्र बहिणींसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर बहिणींपर्यंत, इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.